आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
एक्सपेरिमेंटल स्कूलमध्ये अग्निशमन दलाचे प्रात्यक्षिक सादर. अभ्यासक्रमाचा भाग आणि मुलांना पुस्तकातील संकल्पना आणखी प्रभावीपणे समजण्यासाठी पिंपळगाव बसवंत येथील निफाड तालुका एज्युकेशन सोसायटीचे कैलासवासी बी के बनकर एक्सपेरिमेंटल स्कूल नवनवीन आणि आधुनिक उपक्रम राबवते. याचाच प्रत्येक गुरुवारी शाळेच्या प्रांगणात अग्निशमन दलाचे प्रात्यक्षिक आयोजित करून आला. पिंपळगाव नगर परिषद अग्निशमन दलाचे पदाधिकारी अभिजित काशीद, रवींद्र बैरागी व वसंत काळे यांनी आग लागल्यानंतर घ्यावयाची काळजी आणि आगीच्या विविध परिस्थितीमध्ये वापरण्यात येणारे साहित्य आणि तंत्रज्ञान यांचे मुलांना प्रात्यक्षिक करून दाखवले. चिमुकल्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देऊन सर्व पदाधिकाऱ्यांनी मुलांना प्रभावित केले. उपस्थित बऱ्याच विद्यार्थ्यांनी भविष्यात आपण देखील अग्निशमन दलाचे अधिकारी होण्याचा विचार बोलून दाखवला. शाळेचे प्राचार्य प्रीतम पाठे यांनी सर्व अग्निशमन दलाच्या पदाधिकाऱ्यांचे स्वागत केले. बीबी पाटील ज्युनियर कॉलेजचे समन्वयक दिनेश अनारसे, सुनील वाघ, सचिन बिडवे, प्राचार्य प्रकाश भंडारे, उपप्राचार्य योगेश्वर शिरसाट यांनी अग्निशमन दलाचे आभार मानले. संस्थेच्या अध्यक्षा मंगलाताई जाधव, उपाध्यक्ष भास्करराव बनकर व संचालक मंडळाने उपक्रमाचे कौतुक केले. शाळेचे शिक्षक अंकिता चोपडे, दीपाली कदम, माधुरी जोशी, रोहिणी विधाते, धारा जोशी, बुशरा खान, विलास गायकवाड, क्रीडा शिक्षक पवन गोडे यांनी प्रात्यक्षिक आयोजनासाठी सहकार्य केले.